भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला.
शिवछत्रपती महाराज की.
चांगली एक शिटी ठेवली आणि समजा आपल्याला काही दिसलं, काही सुरक्षेकरता तर आपण व्हिसल वगैरे वाजवली, चोर आला हे 100% सगळ्या कॉलनीमध्ये माहिती होईल. पुरुष मंडळी आहे ते निश्चितपणे बाहेर पडतील. की चोर आल्यानंतर काय करायचं याचं आपल्याला माहित नाही. एखाद्याने चोर बघितला किंवा काही झालं तर आपण रात्रीच्या वेळी एका ओरडलं वगैरे तर आपल्या शेजाऱ्यापेक्षा कुणाला जास्त माहिती होत नाही. तर काय करायला पाहिजे चोर वगैरे जर आला किंवा काही जर आपण बघितलं कोणी संशयित माणूस आहे काही आहे तर त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी येतात की मी तुम्हाला बाकी पोलीस स्टेशनचा नंबर वगैरे देणारच आहे, तुम्ही त्यावरही कॉल करू शकता. परंतु तत्काळ ज्या गोष्टी आहेत की आपण जर चोर बघितला तर आपल्या आजूबाजूच्या लोकांना अलर्ट करायचं म्हटलं तर बऱ्याच वेळा आता या एरियामध्ये बरेच रेल्वेचे नोकर आहेत, इतर नोकर आहेत, तर बऱ्याच वेळा ते रात्री अपरात्री ड्युटीसाठी बाहेर असतात. तर महिला असतात घरामध्ये, तर महिलांचा आवाज एकदम छोटा असतो, तर बऱ्याच वेळा ओरडल्या तरी पण एक घर या बाजूचे एक घर या बाजूचे एक घर एवढं सोडलं तरी आरडाओरड केलं तरी पण माहिती दुसरीकडे होत नाही. तर यासाठी छोट्या छोट्या गोष्टी येतात प्रत्येकानं करण्यासारख्या की नाईटला जे आहे आपण एक आपल्याकडे व्हिसल ठेवली, चांगली एक शिटी ठेवली आणि समजा आपल्याला काही दिसलं, काही सुरक्षेकरता तर आपण व्हिसल वगैरे वाजवली, हे सगळ्यांनी आपण तुमच्या पण मीटिंग होतात तर त्याच्यात पण आणि आपल्या बाजूची व्हिसल वाजते तर या घरात महिला आहेत, समजा आपल्या बाजूला व्हिसल वाजते तर या महिलेनं पण व्हिसल काढून वाजवली तर 100% चोरावर त्याचा इम्पॅक्ट होतो. आणि चोर आला हे थोडं थोडं कमी करा, मागच्या साईडला ऐकायला येत नाही का? येत आहे ना? तर चोर आला हे 100% सगळ्या कॉलनीमध्ये माहिती होईल. पुरुष मंडळी आहे ते निश्चितपणे बाहेर पडतील. पोलीस स्टेशनवरून पोलीस स्टेशनला फोन मी तुम्हाला देणारच आहे की तुम्हाला फोन नंबर पण लक्षात ठेवायची गरज नाही. 112ला जर कॉल केला तर लगेच पोलीसची गाडी येते, 112.
हा, बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek NSF.
हा, बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. जगत वारकात कान आळा भरी शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणित ब्राह्मणी खातोटी कंचा कळवी करुण्या माझे आमच्या भाराने टाकली. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. जगत वारकात कान आळा भरी शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणित ब्राह्मणी खातोटी कंचा कळवी करुण्या माझे आमच्या भाराने टाकली. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा, बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek.
हा, बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.